आयुष्यात नेमकं काय मिळालं की आपण सुखी झालो असं म्हणता येईल? सुख म्हणजे काय? हा प्रश्न मानवाला प्राचीन काळापासून भेडसावतो आहे. सुखाची व्याख्या प्रत्येक व्यक्तीसाठी वेगळी असू शकते. कोणी म्हणतं पैसा मिळाला की सुख मिळतं, तर कोणी म्हणतं प्रेम, मैत्री आणि शांतता असली की माणूस खऱ्या अर्थाने सुखी होतो. परंतु या सर्व भावना आणि विचारांच्या पलीकडे सुखाचं नेमकं तत्वज्ञान काय आहे, या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी मानसशास्त्र, न्यूरोसायन्स आणि समाजशास्त्राच्या अभ्यासात डोकवूया. सुखाचा शास्त्रीय अभ्यास. मानसशास्त्रात सुखाचा अभ्यास करणारा एक महत्त्वाचा प्रवाह म्हणजे हॅपीनेस सायकोलॉजी किंवा सकारात्मक मानसशास्त्र. डॉक्टर मार्टिन सेलिगमन यांनी या क्षेत्राला गती दिली. त्यांच्या मते सुख प्राप्त करण्यासाठी पाच महत्त्वाच्या गोष्टी आवश्यक असतात, ज्या PERMA model म्हणून ओळखल्या जातात. नंबर 1, पी, पॉझिटिव्ह इमोशन, सकारात्मक भावना. आपल्या जीवनातील छोट्या छोट्या गोष्टींमुळे आनंद मिळतो, जसे की एखाद्या मित्रासोबत हास्य विनोद करणं, लहानशा यशाचा आनंद साजरा करणं किंवा निसर्गाचा आस्वाद घेणं. नंबर 2, ई, एंगेजमेंट, सक्रिय सहभाग. एखाद्या कामात मनापासून गुंतून जाणं हे सुख मिळवण्यासाठी महत्त्वाचं आहे. याला फ्लो स्टेट म्हणतात, जिथे वेळ कसा गेला हे समजतही नाही. नंबर 3, आर, रिलेशनशिप्स, नाती. प्रेम, मैत्री आणि सामाजिक नातेसंबंध आपल्याला मानसिक आधार देतात. माणूस हा सामाजिक प्राणी आहे, त्यामुळे नात्यामधलं समाधान हे सुखासाठी अत्यावश्यक आहे. नंबर 4, एम, मिनिंग, जीवनाला अर्थ. जीवनाला उद्देश असणं किंवा काहीतरी मोठं ध्येय असणं माणसाला सकारात्मकतेने जगण्याची प्रेरणा देतं. नंबर 5, ए, एकॉम्प्लिशमेंट, यश. आपल्याला उद्दिष्ट साध्य केल्याचं समाधान लाभल्यावर माणूस सुखी होतो. आयुष्यातील सुख आणि न्यूरोसायन्स. आपल्या मेंदूतील काही विशिष्ट रसायनं आणि हार्मोन्स सुखाची अनुभूती देण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. डोपामिन हे आनंदाचं रसायन म्हणून ओळखलं जातं. एखादं उद्दिष्ट गाठल्यावर किंवा एखादी इच्छा पूर्ण झाल्यावर याचा स्राव होतो. ऑक्झिटॉसिन याला प्रेमाचं हार्मोन म्हटलं जातं. प्रेमळ संबंध, मैत्री किंवा इतरांशी सुसंवाद यामुळे याचा स्राव वाढतो. सेरोटोनिन हे मूड नियंत्रित करतं. सकारात्मक विचार आणि निसर्गात वेळ घालवल्यामुळे याचा स्राव वाढतो. एंडोर्फिन्स, व्यायाम, हसणं किंवा शारीरिक श्रमांमुळे एंडोर्फिन्सचा स्राव होतो, ज्यामुळे आपण आनंदी वाटतो. सुख म्हणजे मेंदूतील या रसायनांचा संतुलित स्राव होणं. त्यामुळेच मन शांत ठेवण्यासाठी ध्यान, योगा आणि व्यायाम यांची शिफारस केली जाते. समाजशास्त्राचा दृष्टिकोन. सुख म्हणजे काय?
मानवी समाजाचा अभ्यास करताना समाजशास्त्रज्ञ असं म्हणतात की सुख हे वैयक्तिक नसून सामाजिक घटकांवरही अवलंबून असतं. समाजशास्त्रातील काही महत्त्वाचे मुद्दे. नंबर 1, संपत्ती आणि सुख. एक विशिष्ट मर्यादेपर्यंत पैसा आपल्याला सुख देऊ शकतो, कारण तो आपल्याला मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी मदत करतो. परंतु पैसा जास्त प्रमाणात असला तरी तो कायमस्वरूपी सुखाची हमी देत नाही. संशोधनानुसार मूलभूत गरजा भागवल्यानंतर पैसे आणि सुख यांच्यात थेट संबंध कमी होतो. नंबर 2, सामाजिक समर्थन. मजबूत सामाजिक नेटवर्क असणाऱ्या व्यक्ती अधिक सुखी असतात. एकाकीपणा हे दुःखाचं मोठं कारण ठरू शकतं. नंबर 3, संस्कृती आणि मूल्यव्यवस्था. आपली संस्कृती, जीवनमूल्य आणि आपल्या भोवतालचं वातावरण यांचा आपल्यावर परिणाम होतो. ज्या समाजात परस्पर प्रेम, आदर आणि सहकार्याला महत्त्व दिलं जातं, तो समाज अधिक सुखी असतो. आयुष्याचं सत्य आणि सुख. आपण सुखाचा विचार करताना अनेकदा बाह्य गोष्टींवर अवलंबून असतो. पण मानसशास्त्र सांगतं की सुख हा आंतरजागतिक अनुभव आहे. बाहेरच्या गोष्टींमुळे सुख मिळत असलं तरी त्याचा परिणाम अल्पकालीन असतो. दीर्घकालीन समाधानासाठी आपली मानसिक अवस्था, आत्मविश्वास आणि सकारात्मकता महत्त्वाची असते. उदाहरणार्थ, एका व्यक्तीला नवीन गाडी घेऊन तात्पुरता आनंद मिळतो, परंतु काही दिवसानंतर ती गाडी सामान्य वाटू लागते. दुसरीकडे कोणीतरी सामाजिक कामात गुंतून राहतं, जिथे त्याला जीवनाला अर्थ लाभतो आणि त्यामुळे दीर्घकालीन समाधान मिळतं. सुख मिळवण्यासाठी उपाय. नंबर 1, ध्यान आणि मनशांतीचे तंत्र. ध्यान, प्राणायाम आणि योग यामुळे मन शांत होतं. नियमित ध्यान केल्यामुळे मनातील नकारात्मक विचार कमी होतात आणि आपण अधिक सकारात्मक बनतो. नंबर 2, आभार व्यक्त करणं. आपल्या जीवनातील चांगल्या गोष्टींबद्दल कृतज्ञ राहिल्याने आनंदाची भावना वाढते. उदाहरणार्थ, रोज रात्री 3 गोष्टींची यादी करा ज्या तुम्हाला आनंद देतात. नंबर 3, निसर्गाचा सहवास. निसर्गात वेळ घालवल्याने मन शांत होतं आणि आपल्याला आंतरिक समाधान मिळतं. नंबर 4, सामाजिक संबंध. आपल्या कुटुंबासोबत वेळ घालवणं, मित्रांसोबत संवाद साधणं यामुळे आनंद वाढतो. नंबर 4, ताणतणावावर नियंत्रण. ताणतणावावर काम करणं आवश्यक आहे. जास्त कामाचा ताण घेतल्यास मन अस्वस्थ होतं. नंबर 6, स्वतःला ओळखणं. आपले गुणदोष, आवडीनिवडी आणि ध्येय समजून घेतल्याने आपल्याला अधिक समाधान मिळतं. सुखाचा अर्थ जीवनात कसा आणावा?
आयुष्यात सुख मिळवण्यासाठी संतुलन आवश्यक आहे. पैशाचा मागोवा घेताना नाती हरवू नयेत आणि नात्यांच्या नादात स्वतःचं व्यक्तिमत्व हरवू नये. सुख हा प्रवास आहे, तो एखाद्या ठिकाणी पोहोचल्यावर संपत नाही. सुखाच्या दोन प्रकारांची ओळख. एक, हेडोनिक सुख, तात्पुरता आनंद, जसे की छंद, पार्टी किंवा एखाद्या यशाचं सेलिब्रेशन. नंबर 2, युडेमॉनिक सुख, दीर्घकालीन समाधान, जसे की जीवनाचं उद्दिष्ट, नात्यांमधील प्रेम आणि समाजसेवा. दोन्ही प्रकारचं संतुलन साधणं गरजेचं आहे. आयुष्यात सुखाचा शोध हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रवास आहे, परंतु वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिल्यास सुख हे बाह्य गोष्टींवर अवलंबून नसून आपल्यातील मानसिक आणि भावनिक स्थैर्यावर अवलंबून आहे. सकारात्मक विचार, परस्पर नातेसंबंध आणि आयुष्याला उद्देश देणाऱ्या कृती यांमुळे आपल्याला खऱ्या अर्थाने सुखी होता येतं. आयुष्यात काय मिळालं की आपण सुखी झालो असं म्हणता येईल, हा प्रश्न प्रत्येकासाठी वेगळा असला तरी याचा गाभा म्हणजे आत्मतुष्टी, शांतता आणि समाधान. सुख शोधण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा आयुष्याच्या छोट्या छोट्या क्षणात सुख अनुभवा आणि जीवनाचा आनंद घ्या. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.